माहीत आहे का, या चार कारणामुळे आपल्या आयुष्यातदुःख हे नेहमीच येत असते. दुःखाचे पहिले कारण, पहिले म्हणजे नात्यामध्ये दुःख येते. आपले ज्याच्यासोबत एक नाते असते त्याच्याशी आपले भांडण होते किंवा अजून काहीतरी असू शकते. बऱ्याच जणांना नात्यात धोका मिळालेला असतो, त्यामुळे ते खूप दुःखी असतात. ते त्याच गोष्टीचा इतका विचार करतात की त्यांना त्या गोष्टीतून बाहेर पडताच येत नाही. ते फक्त त्यांचा विचार करतात. ते ज्याच्यावर प्रेम करत होते पण त्याला त्याची काहीच पर्वा नसते. म्हणून त्यांचा विचार करण्यापेक्षा जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांचा विचार करा. तुमच्या आई-वडिलांचा विचार करा. खरेच असे काही जण असतात जे आपल्यावर मनापासून प्रेम करतात, त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि असे जर काही झालेही असेल तर त्याला तुमच्या जीवनाचा एक भाग समजून विसरून जा, कारण त्याच गोष्टी आठवून तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. जेवढ्या लवकर ती गोष्ट विसराल तेवढ्या लवकर तुम्ही खूप आनंदी राहायला लागाल. दुःखाचे दुसरे कारण, दुसरे म्हणजे काही लोक पैशामुळे दुःखी असतात. त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी, त्यांच्या आयुष्यातलं टेन्शन हे पैशामुळे असते. तर काहींना काम मिळत नाही किंवा काहीच काम नीट चालत नाही किंवा काहींच्या कामात स्पर्धा येऊन जातात, कधी खूप खर्च येऊन जातो, कधी काय होते तर कधी काय होते, त्यामुळे टेन्शन येतात. दुःखाचे तिसरे कारण, तिसरे दुःखाचे कारण आहे काहींना त्यांच्या शरीरात काही आजार येऊन जातात, काहीतरी त्रास होतो, त्यामुळे ते चांगले जीवन नाही जगू शकत. बऱ्याचशा खाण्यापिण्याच्या गोष्टी ते खाऊ नाही शकत, त्रास होतो खूप सारा, त्यामुळे खूप टेन्शन येते. दुःखाचे चौथे कारण, चौथे कारण जे या सगळ्या दुःखांच्या वरच आहे ते म्हणजे मनाचे दुःख. तुमचे मन आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्यांना आपल्या मनाशी इतके अटॅच करून घेतो की ते मन त्यातच अडकून राहते आणि तेच तेच विचार करत असते. बघा ना, कुठलाही प्रॉब्लेम असो, आपण त्याचे पुन्हा पुन्हा विचार करतो आणि त्यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. पुन्हा पुन्हा मागचे विचार करतो, पुढे काय होईल याचे विचार करतो आणि ते दुःख त्यामुळे वाढतच जाते. किती ते दुःख, नात्याचे दुःख, पैशाचे दुःख, हेल्थचे दुःख, या दुःखाचा आपल्या जीवनावर सर्वात जास्त प्रभाव तेव्हाच पडतो जेव्हा आपण आपल्या मनाशी हारून जातो. जेव्हा आपण मनाशी पूर्ण हारून जातो की आता मी काहीच करू शकणार नाही. जेव्हा आपण विचार करतो की आता सगळे काही संपले, आता काहीच नाही उरले आहे माझ्याकडे, इतके दुःख मिळाले आहे जीवनात की आता काही करायची हिंमत नाही राहिली.